अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्वताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आजचा आपल्या व्हिडिओचा विषय आहे की धुमावती तीर्थ. तर धुमावती तीर्थ कसं बनवायचं आहे, ते कोणत्या कोणत्या आजारावर उपयुक्त असणार आहे, हे सर्व काही आज आपण आजच्या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत. तर त्याआधी चॅनेलला नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि व्हिडिओखाली छान अशी श्री स्वामी समर्थ म्हणून कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर बघा, आपण कालच्या व्हिडिओमध्ये तारक मंत्राचं अनुष्ठान कसं करायचं हे पाहिलेलं आहे. तर तारक मंत्राचं तीर्थ बनवणं हे एकदम सोपी पद्धत आहे. त्याचबरोबर धुमावती तीर्थ बनवणं हे पण एकदम सोपी पद्धत आहे, पण त्याच्यासाठी मंत्रोपचार त्याची एक वेगळीच पद्धत आहे. तर ते आज आपण जाणून घेणार आहोत की धुमावती तीर्थ कशासाठी केलं जातं, ते कोणत्या कोणत्या आजारावर म्हणा, कोणत्या कारणासाठी ते केलं जातं, कशा प्रकारे केले जातं, त्याचे मंत्र कोणते आहेत, कशी ती त्याची पद्धत कशी आहे, ते सर्व काही आपण जाणून घेणार आहोत. तर बघा, आता ज्यावेळेस हा जो धुमावती मंत्र जो आहे तर तो बघा एखाद्या आरोग्यासाठी आहे तो मंत्र, आपल्या आरोग्यदायक तो मंत्र आहे. तर ज्यावेळेस खूप अशी ताप येते किंवा एखादी व्यक्ती बाधित असते, करणी म्हणा, बाहेरची बाधा म्हणा, किंवा एखादी व्यक्ती सतत घरामध्ये आजारी पडत अस पडत असणे किंवा त्याला सतत ज्वर, ग्रहबाधा अशी ज्या काही बाधा असतात. बघा, प्रत्येक वेळेस काय होतं की आप आप प्रत्येकाच्याच बाबतीत असं होतं की सारखं कंबरदुखी म्हणा, पाठदुखी म्हणा, गुडघेदुखी अशा बऱ्याचशा व्याधी आपल्याला जडलेल्या असतात. प्रत्येक व्यक्तीला हे व्याधी जडलेली असते, सतत काही ना काही काही ना काही त्रास हा असतो म्हणजे असतोच. तर त्याच्यासाठी आपण दवाखानाही करणं तितकंच महत्त्वाचं आहे, गोळ्या औषधेही घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. पण त्याचबरोबर हे जे उपाय जे आहेत, छोटे मोठे जे उपाय आहेत, तर ते पण करणं खूप महत्त्वाचं असतं. बघा, औषध गोळ्या तर आपल्याला घ्याव्याच लागतात, त्याच्याशिवाय तर पर्यायच नाही. पण त्याच्यानेही तुमचं जर बरं होत नसेल, त्याच्यानेही तुम्हाला काहीही फरक पडत नसेल, तर या धुमावती मंत्राचा तीर्थ तुम्ही नक्की करून बघा, याने तुम्हाला शंभर टक्के फरक पडणार म्हणजे पडणार. बघा, आता जेवढी सेवा जास्त होते आपल्याकडून तेवढंच आपल्याला त्याचं फल फळही तेवढंच मिळत असतं. तर कोणतीच सेवा शॉर्टकटने करायला जायची नाही, सेवा ही पूर्णपणे करायची, तरच त्या सेवेचा तुम्हाला उपयोग बी तेवढाच होणार आहे आणि तुम्हाला लवकरात लवकर त्याची प्रचितीही तेवढीच येणार आहे त्या सेवेची. त्याच्यामुळे सेवा ही पूर्ण नित्यनियमाने कोणतीही सेवा केली तर त्याचं फळही आपल्याला तेवढंच चांगलं भेटत असतं. तर आता हे धुमावती तीर्थ कशासाठी आहे, कशासाठी केलं जातं हे तर आपण पाहिलेलं आहे. कोणतीही आरोग्यासाठी हे केलेलं असतं. तर कोणतीही व्याधी असो आपल्याला, पायदुखी, गुडघेदुखी, कंबरदुखी, पाठदुखी, सतत आजारी पडणं, सतत दुखणं आपल्या शरीराला जडून राहणं, तर ते नाहीसं व्हावं. त्याचबरोबर बाहेरील बाधा, करणी, पिशाच, भूत प्रेत हे जे काही बाहेरील बाधा असतात, भूत प्रेत जे असतं, तर ते या तीर्थानं नक्कीच निघून जाईल आणि आपलं शरीर हे एकदम आरोग्यदायी राहणार आहे या धुमावती तीर्थाच्या तीर्थाने. तर हे तीर्थ कसं बनवायचं आहे, तर बघा, हे तीर्थ बनवताना तुम्हाला काय करायचं आहे की हा तांब्याचा एक पेला ग्लास असो किंवा तांब्या असो, काहीही घ्यायचा आहे. तर हा तांब्याचा असा पाणी भरून तुम्हाला हा पेला घ्यायचा आहे. आणि आता हा पेला घेतल्यानंतर फुल उजव्या हाताच्या म्हणजे आपल्या उजव्या हाताची मधली तीन बोटे घ्यायची आहेत. बघा, आता ही उजव्या हाताची ही तीन बोटे, तर असे ही उजव्या हाताची तीन बोटे आपल्याला घ्यायची आहेत. अशा प्रकारची ही तीन बोटं उजव्या हाताची. आणि ह्या पाण्यामध्ये असं पूर्ण पाण्याला स्पर्श करील असं असं बघा, आदरवरतीच नाही तर पूर्ण पाण्याला स्पर्श करील असं हे आपल्याला या पाण्यामध्ये बोटे आपली बुडवून मंत्र म्हणायचा आहे. तर तो तो मंत्र कोणता आहे, तर आपल्याला असं पाण्यामध्ये बुडवून माला मंत्र अकरा वेळेस माला मंत्र म्हणायचा आहे. तर त्याच्या आधी त्याची सुरुवात कशी करायची तर ते जाऊन जाणून घेऊया. तर बघा, हा मंत्र म्हणताना जी काही बाधित व्यक्ती असो किंवा तुम्ही कोणासाठी घरात कोणासाठीही करू, जी बाधित व्यक्ती आहे त्यांनीच करावं का तर नाही, तुम्ही स्वतः क करा किंवा दुसऱ्यांनी करा, इतरांनी करा, तुमच्या स्वतःसाठी करा, तुमच्या मिस्टरांसाठी करा, ज्यांच्यासाठी तुम्हाला करायचे त्यांच्यासाठी करा. पण हा मंत्र म्हणताना तुम्हाला ही सेवा करताना सर्वात आधी संकल्प करायचा आहे. आता बघा, आपण अनुष्ठान करताना तारक मंत्राचं अनुष्ठान करताना संकल्प करतो, गुरुवार करताना संकल्प करतो, पारायण करताना संकल्प करतो. तर तो संकल्प वेगळा आणि हा संकल्प वेगळा. तर हा संकल्प कसा, तर तुम्हाला त्याच्यासाठी बघा जी काही नित्यसेवा स्रोत मंत्राची ही जी पोथी आहे बघा, नित्यसेवा स्रोत व मंत्र ही पोथी असणं खूप गरजेचं आहे. कारण ही जर पोथी असेल तरच तुम्हाला हा धुमावती तीर्थ करायला उपयुक्त ठरणार, म्हणजे जमणार आहे. कारण त्याच्यासाठी ही पोथी असणं तितकंच महत्त्वाचं आहे. कारण याच्यामध्ये सर्व काही माहिती तुम्हाला आहे, मंत्र कोणता आहे, कसं आहे ते. कारण तारक मंत्र जो आहे तो आपल्याला तोंडी तोंडपाठ असतो, तो आपण सहज म्हणून जातो. पण हे जे धुमावती मंत्र आहे ह्याचे एक एक अक्षर हे न चुकता आपल्याला म्हणायचे असते. त्याच्यामुळे तुम्हाला जर हा मंत्र, तुम्हाला जर हे तीर्थ करायचं असेल तर तुम्हाला ही नित्यसेवाची पोथी तुमच्याकडं असणं खूप गरजेचं आहे. तर तुमच्याकडे जर ही नसेल तर तुम्ही कुठेही केंद्रात मठात, दिंडोरी प्रणित केंद्रात मठात तुम्ही ही घेऊ शकतात किंवा ऑनलाईनसुद्धा तुम्ही ही मागू शकतात. तर ही नित्य स्रोताची नित्यसेवा स्रोत मंत्राची पोथी तुमच्याकडे असणं खूप गरजेचं आहे. तर आता बघा, एकशे अठ्ठ्याण्णव पानावर ही धुमावती मंत्रची सेवा आहे. तर तुम्हाला ही सेवा सुरुवात करायची आधी तुम्हाला काय करायचं आहे, संकल्प करायचा आहे. तर तो संकल्पसुद्धा तुम्हाला या पोथीमध्ये दिलेला आहे. तर बघा, हा संकल्प इथून सुरुवात होत होते इथपर्यंत हा संकल्प आहे. तर तुम्हाला हा संकल्प म्हणायचा आहे, ओम नमो भगवते शत्रुसंहारिणी सर्व रोग प्रशमिनी सकल रिपू धनधान्यशय. तर असा हे संकल्प आहे. तर हा संकल्प तुम्हाला सर्वात आधी म्हणायचा आहे. आणि बघा, आता इथं देवदत्तस्य आहे, तर हे देवदत्तस्य जिथं आहे ना तिथं तुम्हाला जर तुम्ही स्वतःसाठी करत असाल तर स्वतःचं नाव घ्यायचं, ज्या व्यक्तीसाठी तुम्ही करणार आहे तर त्या व्यक्तीचं तुम्हाला देवदत्तस्य या ठिकाणी तुम्हाला त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आहे. आणि नंतर शरीरे वर्तमान वरती असं हे पूर्ण संकल्प तुम्हाला सर्वात आधी म्हणायचा आहे. नंतर मग तुम्हाला एक वेळेस अथ धुमावती कवच म्हणायचं आहे. तर बघा, हे धुमावती कवच इथून ते इथपर्यंत, तर एक वेळेस तुम्हाला धुमावती कवच हे म्हणून घ्यायचं आहे. तर धुमावती कवच झाल्यानंतर मग तुम्हाला आपल्या उजव्या हाताची ही तीन बोटं, उजव्या हाताची ही तीन बोटं असं पानाला स्पर्श करतील असं त्या पाण्यात बघा, ही सेवा तुम्हाला देवघरासमोर बसून, स्वामी महाराजांच्या फोटोसमोर बसूनच तुम्हाला ही करायची आहे. कुठेही बसून करायची नाही. देवासमोर बसून, देवासमोर पाट ठेवून, पाटावर हा पेला ठेवूनच तुम्हाला ही सेवा करायची. ही सेवा करताना तुम्हाला दिवा, उदबत्ती, सर्व काही दीप दी धूप दीप सर्व काही लावून प्रज्वलित करूनच तुम्हाला ही सेवा करायची आहे, तरच ती तुमची सेवा फळाला येईल. तर अशा प्रकारे ही तीन बोटे पाण्यात बुडवून तुम्हाला अकरा वेळेस माला मंत्र म्हणायचा आहे. आता बघा, ओम धूम धुमावती चतुर्दश भुवन निवासिनी सकल ग्रहोच्चटिनी सकल शत्रू रक्तमास भक्षिणी मम शरीररक्षिणी भूत प्रेत पिशाच ब्रह्मराक्षदासी सकल ग्रह संहारिणी मम. तर बघा, मम मम ठिकाणी तुम्हाला प्रत्येक वेळेस बघा ह्या धुमावती इथे तुम्हाला धुमा माला मंत्र दिलेला आहे. तर ह्या माला मंत्र तुम्हाला सर्व काही म्हणायचं आहे. आणि जिथे जिथे तुम्हाला बघा इथं मम आहे, इथं मम आहे, इथं मम आहे, नंतर दोन तीन ठिकाणी तुम्हाला इथं मम दिलेला आहे. तर त्या मम ठिकाणी तुम्हाला जर तुम्ही हे स्वतःसाठी करत असाल तर स्वतःचं नाव घ्यायचं आहे, इतरांसाठी करत असाल तर त्यांचं नाव घ्यायचं आहे. ज्या कोणत्या व्यक्तीसाठी तुम्ही करत असाल त्या व्यक्तीचं तुम्हाला तिथं नाव घ्यायचं आहे आणि अकरा वेळेस माला मंत्र म्हणायचा आहे. तर ही सेवा तुम्ही नित्यनियमाने दररोज करा. असं नाही की एक वेळेस केलं, दोन वेळेस केलं, फरक पडला, बस केलं, असं नाही. तर तुम्ही ज्यावेळेस ही सेवा नित्यनियमाने दररोज करचाल तरच तुम्हाला त्याचा फरकही तेवढाच लवकर पडेल. तर आता हे धुमावती तीर्थ तर झालेलं आहे अकरा वेळेस आपण, आणि ते धुमावती तीर्थ मने प अकरा वेळेस मनेपर्यंत आपली बोटं पाण्यातच पाहिजेत. आणि नंतर झाल्यानंतर हे जे काही तीर्थ आहे, तीर्थ बनलेलं आहे, तर हे तुम्ही घरातील ज्या काही व्यक्तीसाठी केलेले आहे. बघा, ती व्यक्ती सतत आजारी असते, उठत नसते, सतत अंथरूण धरून बसत असते, त्या व्यक्तीसाठी तर हे खूप छान आहे धुमावती तीर्थ. तर हे तीर्थ तुम्ही तुमचं मंत्रोपचार सर्व काही सेवा झाल्या झाल्या त्या व्यक्तीला, त्या बाधित व्यक्तीला तुम्ही हे पिण्यासाठी द्यायचं. आणि सर्व घरच्या व्यक्तींनी जर हे तीर्थ प्राशन केलं, हे तीर्थ पिलं तरी पण तुमच्या सर्वांसाठी पण खूप छान आहे. कारण हे आरोग्यदायी आहे. आपलं शरीर सर्व काही आरोग्य आपलं नीटनेटकं राहावं, चांगलं राहावं आणि आपल्या शरीराला कोणतीच व्याधी, कोणती बाधा जडू नये, त्याच्यासाठी हा माला म्हणजे त्याच्यासाठी हे तीर्थ खूप प्रभावी आहे. तर हे तीर्थ तुम्ही नक्कीच धुमावती तीर्थ तुम्ही नक्कीच बनवून बघा आणि याचा फरक तुम्हाला लगेच जाणवेल. तर त्यासाठी आणि जर तुम्हाला बघा ही सेवा करणं होत नसेल, आता खूप मोठी सेवा आहे, मग त्याच्यामुळे काय होतं की खूप मोठी सेवा आहे, आमच्याकडून होईची होत नाही, वेळ नाही, टाईम नाही, सेवा तर करायची आहे, अडचणी तर खूप खूप आहेत, प्रॉब्लेम तर खूप आहे, मग कसं करायची ही सेवा, असं बऱ्याच जणांना प्रश्न पडत असतो. तर तुम्हाला काय करायचं आहे, असाच पेला घ्यायचा आहे, सर्व काही सांगितलं त्याप्रमाणे संकल्प करायचा आहे आणि तुम्हाला स्वामी महाराजांसमोर बसायचं आहे आणि ओम श्री नाही म्हणजे ओम धूम धुमावती, ओम धूम धुमावती, ओम श्री धूम धुमावती असं तुम्हाला एकशे आठ वेळेस म्हणायचं आहे. ही एकदम साधी पद्धत आहे, लवकर होणारी पद्धत आहे, पण हा एक शॉर्टकट आहे कट आहे ज्याला जमत नाही त्याच्यासाठी. पण कोणतीही सेवा ही पूर्ण नित्यनियमाने आणि पूर्ण मंत्रश्रोतच्या उपचाराने केलेली सेवा ही लवकर फल देत असते.
आणि हा जो छोटी सेवा असते तर त्याला वेळ लागत असतो, त्याच्यामुळे तुम्ही ही जी काही संपूर्ण माला मंत्राची आहे अकरा वेळेस करण्याची सेवा, हीच तुम्ही नक्की सेवा करून बघा आणि तुम्हाला लवकरच याचा फरक जाणवेल. हा हे जे तीर्थ आहे धुमावती तीर्थ, तुम्ही सर्व घरातील व्यक्तींनासुद्धा दिलं तरी पण चालतं, त्याने आपलं घर हे सुख समाधानी आणि आरोग्यदायी राहील. तर असा आजचा आपला व्हिडिओ होता धुमावती तीर्थ कसं तयार करायचं. तर ही तुम्ही सेवा कधीही करू शकतात, कितीही दिवस करू शकतात, दररोज पण करू शकतात. वेळ जर असेल तर तुम्हाला तुम्ही ही दररोजसुद्धा करू शकतात. तर अशा प्रकारे आजचा व्हिडिओ होता. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला जर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सपोर्ट करा. भेटू पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. आणि आज गुरुवार आहे, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व ज्या काही इच्छा आहेत तर त्या स्वामी महाराज नक्की पूर्ण करू ही स्वामीचरणी प्रार्थना. चला तर मग कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ.